8 जून. पुण्यावर उंच ढगांची निर्मिती सुरू असून कमी वेळात जास्त पाऊस झाल्याने काही ठिकाणी फ्लॅश फ्लड सारखी परिस्थिती, झाडे पडणे, भिंती पडणे, घरांमध्ये पाणी शिरणे आदी घटना घडू शकतात.
सह्याद्री आणि मान्सून हे कोणत्याही भटक्याला वेड लावणारं कॉम्बिनेशन आहे. त्यात पहिला पाऊस, तो पण सह्याद्रीमध्ये अनुभवणं याला नशीबच लागतं. नशिबाची साथ लाभल्यामुळे यंदा सगळेच योग जुळून आले आणि पहिल्याच पावसात थेट सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर जाऊन पोचलो आणि तिथं जे काही अनुभवलं ते अचाट, भन्नाट आणि नितांत सुंदर होतं. सह्याद्री कधीही तुम्हाला नाराज करत नाही हा अनुभव पुन्हा एकदा आला.
मस्त पाऊस आलेला आहे, मान्सूनची सुरुवात झालेली आहे. धुवाधार पाऊस पडतोय पुण्यामध्ये आणि प्रत्येक वर्षी सारखं मान्सून आल्यानंतर आपण मान्सूनचं स्वागत करण्यासाठी परत एकदा चाललोय सह्याद्रीमध्ये. सुंदर असं वातावरण झालंय.
तोरणा, राजगड आणि सिंहगड हा स्वराज्याचा गाभा. तोरणा किल्ल्याच्या मागे 25 किलोमीटर गेलं की पुणे जिल्हा संपतो आणि रायगड जिल्ह्याची हद्द सुरू होते. या भागातून किमान 40 एक घाटवाटा खाली कोकणात उतरतात. त्या घाटवाटांपैकी सगळ्यात महत्त्वाची आणि ऐतिहासिक समजली जाणारी घाटवाट म्हणजे madhe ghat. पावसाळ्याच्या सुरुवातीला इथं गेलं तर कोकणातनं देशावर येणाऱ्या ढगांचा एक अद्भुत आविष्कार बघायला मिळतो. तोच बघण्यासाठी आम्ही यावेळेस आलो होतो.
नमस्कार, आमच्या हरिफी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सह्याद्रीतल्या अतिशय सुंदर ठिकाणी. ही जागा म्हणजे madhe ghat. पुण्यात राहण्याचं जे काय सुख आहे त्यातलं त्या सुखापैकी एक की पुण्यातनं कधीही निघालं की तुम्ही एक तासामध्ये सह्याद्रीच्या कुशीत जाऊन बसता. आणि ही जी जागा आहे ही तशीच आहे सह्याद्रीतल्या कुशीतली, म्हणजे मढे घाटाची. खरं तर हा जो सीझन आहे तो अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे आणि या पावसाळा सुरू होताना आपण या मढे घाटावर आलेलो आहे. हा madhe ghat म्हणजे कोकण आणि देश यांना जोडणारा कडा. आणि जिथं आत्ता मी उभा आहे ते जर का तुम्ही बघितलं तर आजकाल सोशल मीडियावरती एक कन्सेप्ट आला आहे काहीतरी क्लाउड बस्टिंग का क्लाउड गॅदरिंग असं काहीतरी. तर ते या काळात इथं खूप होतं. आम्ही खूप वर्षापासून या सगळ्या गोष्टी बघतोय. पण आत्ता मी जिथं उभा आहे ते जर का तुम्ही बघितलं, थोडंसं पुढे या आणि माझ्या मागं हे सगळं कोकण, हा कडा तुम्हाला दिसेल इथे. आणि आत्ता तुम्हाला काही दिसत नाही आहे. याचं फुटेज मी तुम्हाला दाखवेन. पण जेव्हा मी इथं आलो होतो तेव्हा ना असे ढगच्या ढग इथं सगळे येऊन थांबतात आणि या सह्याद्रीच्या कड्याला ते अडतात आणि एक अत्यंत सुंदर असं दृश्य तयार होतं. हे तुम्ही कुठल्याही सह्याद्री आणि म्हणजे कोकण आणि देश यांना जोडणारे जे सगळ्या सह्यकडे आहेत त्याच्यावरनं बघू शकता. आणि त्यामुळेच आजकाल त्याची खूप जास्त गर्दी होते. माझ्या मागं इथं मढे घाटाचं पठार आहे. इकडं जर का आपण बघितलं तर तो लक्ष्मी धबधबा आहे आणि हे सगळं मढे घाटाचं पठार आहे. आपण बघूया इथं आपल्याला अजून काय काय छान छान गोष्टी दिसतात. एक प्रकारचा सडा आहे हा. या सड्यावर पण खूप जास्त जैवविविधता असते. पण इथं आपण फिरणार आहे आज. आणि काल रात्री ॲक्च्युली आम्ही आलो होतो, पण काल रात्री खूप पाऊस होता. मान्सूनला सह्याद्रीमध्ये सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात झालेली असताना त्या पहिल्या पावसात आम्ही सह्याद्रीमध्ये आलेलो आहोत.
या घाट वाटेला madhe ghat का म्हणतात याची गोष्ट देखील रंजक आहे. सिंहगडावर तानाजी मालुसरे यांना वीरगती प्राप्त झाल्यानंतर त्यांचं शव हे या घाट रस्त्यांनी खाली कोकणात आणि तिथून पोलादपूर जवळच्या त्यांच्या उमरठ गावी नेण्यात आलं आणि म्हणून या घाटाला madhe ghat असं नाव पडलं. पण त्याआधी सुद्धा महाड बिरवाडी या प्राचीन काळाच्या बंदरातून याच घाटातून देशावर मालाची वाहतूक केली जायची.
मी मगाशीच म्हणालो की क्लाउड बस्टिंग किंवा क्लाउड गॅदरिंगचा एक तो प्रकार असतो, तो मला आता दिसेल इथं की इथं माझ्या मागं गाढव कडा आहे, इथं मढे घाटाचा अजून एक कडा आहे, इथून मधून धबधबा वाहतो आणि आपण या मढे घाटात आत्ता आहोत. लांबपर्यंत म्हणजे वरंधाच्या मागं महाबळेश्वरपर्यंतची रेंज इथून दिसते. आणि पहिल्या मान्सूनमध्ये जे काय ढग सगळे समुद्रावरून आपल्याकडे येतात ते सगळे या खालच्या कोकणातनं वर चढतात आणि ते इथं थांबतात आणि तयार होतो तो अद्भुत नजारा. तुम्ही लांबपर्यंत बघू शकता, किती सुंदर दृश्य आहे ते.
मढेघाटाच्या या परिसरात आम्ही सकाळी पोहोचलो तेव्हा सबंध परिसरात चिटपाखरू देखील नव्हतं. त्यामुळे सह्याद्रीतली दुर्मिळ झालेली शांतता आम्हाला इथे पुरेपूर अनुभवायला मिळाली. मढेघाटाच्या कड्यावर बसून खाली कोकणामध्ये छोटी छोटी गावं बराच वेळ निहाळत राहिलो. समोर वरंधा घाटात हालचाल दिसत होती, त्याच्या मागून महाबळेश्वरचा परिसरही दिसत होता. हे सगळं बघत असताना खालून कोकणातून ढगांचे लोट वर चढत होते. मान्सूनपूर्व वारे हे सह्याद्रीच्या कड्यावर आदळत होते. वाऱ्यामुळे ढगांचा लपंडाव सुरू होता. निसर्गाचा हा खेळ बघत ती नीरव शांतता बराच काळ आम्ही अनुभवत होतो.
आपण आता आलो आहे लक्ष्मी धबधब्यापाशी. इथून आता हळूहळू पाणी येत मागणं तुम्ही बघू शकता, दिसत असेल तर पाण्याचा आवाज येतोय आणि इथून हे सगळं पाणी येत इथून खाली हे पडतं आणि हा धबधबा खूप जोरात जेव्हा पाऊस येतो आणि जेव्हा पूर्ण धबधबा चालू होतो तेव्हा खूप सुंदर असं दृश्य आपल्याला दिसतं. हळूहळू आता तुम्ही बघा पाणी खाली जायला सुरुवात झाली आहे.
आणि मागे सुंदर अशी बॅकग्राऊंड दिसतीये. आम्ही आल्यापासनं इथे ढगांचा आणि धुक्याचा हा खेळ चालू आहे आणि त्याच्यामुळे अत्यंत छान असं वाटतंय.
मढेघाटात आल्यानंतर आता आपण मढेघाटातल्या दुसऱ्या टप्प्याकडे निघालेलो आहे. हा पहिला टप्पा धबधब्याचा आणि तिकडे पठार आहे आणि इकडं मढेघाटातला धबधबा ज्या ठिकाणावरनं दिसतो तिथे आपण चाललेलो आहे. तिथं पण एक छोटासा पठार आहे आणि हा मढेघाटाचा जो सगळा पठाराचा भाग आहे वरचा, हा खूप पुढपर्यंत पसरत गेलेला आहे. तो एक्सप्लोर अजून बराच करायचा राहिलेला आहे बऱ्याच लोकांनी, शेवटपर्यंत कोणी गेलेलं नाही. पण मागचा गाढवकडा आणि त्याच्या मागं असणारं शेवत्या घाट, शेवत्या घाटाच्या मागं आग्यानाळ, असा खूप मोठा परिसर आहे. इथल्या सगळ्या घाटवाट्या ज्या आहेत त्या खाली कोकणामध्ये उतरतात आणि आपण आता धबधब्याच्या समोरच्या बाजूला चाललेलो आहे.
आता आम्ही सकाळी आज मढेघाटात जाऊन आलो. इथे एक तोरणमाची नावाची खूप छान जागा आहे, तिथे आम्ही राहिलो होतो, तिथे मुक्काम केला होता. आणि तिथून आता आम्ही अशा एका ठिकाणी चाललोय की जे पुणे जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे, अशा एका गावी चाललोय. आमचं या भागामध्ये बऱ्याचदा येणं झालंय, पण इथून पुढे केळद आणि याच्या सगळ्याच्या पुढे आमचं जाणं झालं नाहीये. तर आज आता आम्ही तिकडे चाललोय ते गाव बघायला. आणि छान सुंदर असं वातावरण झालंय पावसाचं. पाऊस आत्ता नाहीये पण वातावरण खूप छान आहे, खूप शांत असा परिसर आहे हा.
12 महिने असतात.
पार नाही, काल पाऊस पडला ना.
हा, ते तिचं पाणी आलं.
हा हा, बारिश.
कुंबळ्याला राहता तुम्ही?
नाही, सासरवाडी.
मग सासूरवाडी कुंबळ्याला.
हा.
अरे बाप, जावई म्हणून चालले.
हा हा, असं चाललंय, आजारी आहे हो मी.
<laughs> बर, गाव कुठलं?
निगडे आहे आपलं.
निगडत ना कुंबळ्याला चालले.
हा.
बरं आहे, जवळच्या जवळ.
रस्त्यात भेटलेल्या मामांना त्यांच्या सासूरवाडीला सोडलं आणि आम्ही निघालो कुंबळे या गावामध्ये. कुंबळे गाव हे या भागातलं पुण्यातलं शेवटचं गाव.
पुणे जिल्ह्यातल्या शेवटच्या गावात आत्ता आपण आहोत. कुंबळे नावाचं हे गाव आहे. ह्याच्या पुढं पुणे जिल्ह्याची हद्द संपते, सह्याद्री संपतो आणि खाली देश संपतो आणि खाली कोकणाचा परिसर सुरू होतो. madhe ghat, Torna, Rajgad ह्याच्या सगळ्या परिसरातला हा मागचा भाग आहे आणि अतिशय छोटंसं गाव आहे. कुंबळ्यामध्ये वस्ती बघितली तर हार्डली 30 एक घरं आहेत, 200-300 लोकं राहतात, त्यातले निम्मे लोकं शहरामध्ये असतात. पण सह्याद्रीचा हा पट्टा खूप सुंदर आहे, इथं गर्दी नसते आणि ज्याला म्हणतो आपण की पुणे जिल्ह्यातलं शेवटचं गाव कुंबळे, ह्याच्या पुढं पुणे नाही, पुणे जिल्हा संपतो, रायगड जिल्हा सुरू होतो. खूप कमी लोकवस्तीचा आणि विरळ लोकवस्तीचा असा भाग आहे. खूप दुर्गम, सगळा डोंगराळ भाग आहे, सगळ्या जंगलाचा भाग आहे. खूप दिवस या भागात यायचं चाललं होतं, आज योग आला. पुणे जिल्ह्यातलं शेवटचं गाव.
इथून खाली रायगड जिल्हा सुरू होतो. इथून गोप्या घाटाची एक वाट खाली शिवथरघळीला उतरते आणि राजगडावरनं शिवथरघळीला जाण्यासाठी हा सगळ्यात जवळचा मार्ग. अर्थात ही भटकंती पुन्हा कधीतरी. पण यावेळेस मढे घाटाच्या ढगांच्या ढग कोंडीचा जो काही भन्नाट अनुभव घेतला होता तो पुरेसा होता. वेळ कमी होता आणि सह्याद्रीचा पसारा कधीच न संपणारा. त्यामुळे छोट्याशा प्रवासात सह्याद्रीचं अजून एक रूप उराशी साठवत आम्ही पुन्हा एकदा माघारी निघालो.